Like, comment, and subscribe.
या कवितेत कवयित्री बहिणाबाई यांनी निसर्गातील गोष्टींशीच मनाची तुलना करून अत्यंत साध्या पण मार्मिक शब्दात काव्यरचना केली आहे. आपले मन क्षणाक्षणाला कसे बदलते त्याचे हे वर्णन आहे. मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारलं उंडारलं जसं वारा वाहदन. मन जहेरी जहेरी याचं न्यारं ते तंतर, अरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू, मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात. मन चपय चपय, मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तठे वैसनी इज आलं आलं धरतीवर. मन एव्हड एव्हड, मन एव्हड एव्हड जसा खाकसाचा दाना, मन केव्हड केव्हड आबायात बी मायेना. देवा कसं दिलं मन असं नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा असं कसं मन, देवा असं कसं मन, असं कसं रे घडलं, कुठे जागपणी तुले जिथं सपान पडलं.